राजा मानेंना ओळखणारी आणखीन किती माणसं आहेत हे मला माहीत नाही कार्यक्रमाला उपस्थित सुरुवातीपासून. पण 1994च्या वेळेस ज्यावेळेस लातूरला भूकंप झाला, बीबीसी हे लंडनला होतं, पण बीबीसीनी पहिला फोन केला लातूरच्या एका संपादकाला, तो म्हणजे राजा माने. सकाळी सकाळी त्याचं ऑथेंटिकेशन घेण्यात आलं. वारंवार तिथली माहिती पुरवण्याचं काम राजा मानेंनी केलं. राजा मानेंचा हा प्रवास सहज नाही. 1989, मी ज्यावेळेस माझ्या कार्यक्रमाची पत्रिका पाठवत होतो त्यावेळेस एका बुजुर्ग व्यक्तीचा मला परभणीवरून फोन आला की राजा माने हे 1989ला परभणीला जिल्हा प्रतिनिधी होते आणि त्यांचा निरोप समारंभ आम्ही केला. तुम्हाला एक सांगू पत्रकार महोदय, तुम्ही डिजिटल मीडियाचे संपादक असा किंवा पत्रकार असू द्या, तुमच्या आयुष्याची खरी कमाई काय असते माहिती का तुम्ही? ज्यावेळेस माणूस पदावर नसतो त्यावेळेस त्याला खरा रामराम झाला तरच खरी किंमत. आणि तो महाभाग्यवान पत्रकार जो परभणी सारख्या मराठवाड्यातल्या भागात एखाद्या जिल्हा प्रतिनिधीला निरोप समारंभ होतोय ही विश्वासार्हता कमवता आली पाहिजे, तोच खरा पत्रकार. आता धनंजयजी.